मलकापूर नांदुरा दोन्ही तालुक्याच्या वतीनं मलकापूर येथे उपविभागीय अधिकारी यांच्याकडे जाहीर निषेध करण्याकरता समस्त समाज बांधव जमा झाले. त्याचे निमित्त असे की 10 डिसेंबर रोजी पूर्ण महाराष्ट्र राज्याचा मोर्चा माननीय दत्ताभाऊ सुरोशे यांच्या नेतृत्वात हिवाळी अधिवेशनावर गेला होता. नागपूर हिवाळी अधिवेशनावर गेला होता. रीतसर संवैधानिकरित्या मोर्चा तिथे जाऊन <clears throat> मागण्या मान्य होईपर्यंत रीतसर निवेदन देऊन संवैधानिक मार्गाने उपोषणासाठी त्या ठिकाणी माननीय दत्ताभाऊ सुरोशे आणि समाजातील इतर बांधव बसले. सर्व काही कायदेशीररित्या चालू असताना शासनाने आणि प्रशासनाने त्यांच्यावर जबरदस्ती संवैधानिक मार्ग असूनही उपोषण तोडण्याचा दडपशाही करून त्या उपोषणकर्त्यांना तिथून एकदा नव्हे 2 दिवस असं उचलू उचलू कोर्टात नेलं, पोलीस स्टेशनला नेलं. त्या गोष्टीचा जाहीर निषेध म्हणून आज या ठिकाणी सर्व लोक जमले आहेत. शासनाची ही जे मुजोरशाही आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी सर्व जमले आहोत. मलकापूर उपविभाग कार्यालय.
हिवाळी अधिवेशन.
आपल्या जमातीचा योद्धा श्रीकृष्ण भाऊ दोरे,
नागपूर येथे हिवाळी अधिवेशन चालू असताना तिथं उपोषण करता बसलो. तिथं आमच्यावर दडपशाही पद्धतीने शासनाने प्रशासनाने आमच्यावर दडपशाही केली.
माननीय दत्ताभाऊ सुरोशे यांचे डोळे भरून आलेले आहे.
त्यासाठी आम्ही सर्व कोळी बांधव मलकापूर तालुका आणि नांदुरा तालुक्याच्या वतीने इथे जाहीर निषेध करण्यासाठी आलो.
तरी जमात बांधवांना विनंती, सर्वांनी मंडपात यावे ही नम्र विनंती.
मी या सरकारला इशारा देतो की 26 जानेवारीपर्यंत आमचा निर्णय तुम्ही
उपोषण मंडपात या सर्व कोळी कोळी मल्हार कोळी ढोर कोळी जमातीचा जमात बांधव.
लवकरात लवकर घ्या, नाहीतर आम्ही उग्र पद्धतीचे आंदोलन करू. याला जबाबदार आमचा समाज नाही राहणार, जमात बांधव नाही राहणार, याला शासन आणि प्रशासन राहील, असा मी इशारा देवेंद्र फडणवीस आणि इतर सर्वांना करत आहे. सर्व आमदारांना. हर हर महादेव, हर हर महादेव.